ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाडमधील नुकसानग्रस्त जमिनींचा तात्काळ पंचनामा करा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केली नुकसानग्रस्त शेतीची पाहणी. कनवाड गावातील कृष्णा नदीच्या पुराने वाहून गेलेल्या शेतीच्या नुकसान प्रकरणी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तात्काळ दखल घेत पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित पंचनामा करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. आमदार यड्रावकर यांनी नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करून या संदर्भात त्यांनी कार्यकारी अभियंता रोहित कोळी यांना पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत.
कनवाड परिसरात म्हैसाळ कनवाड बंधाऱ्याचं काम सुरू असून या कामासाठी ठेकेदाराने म्हैसाळ हद्दीत नदीच्या पात्रात मातीचा तात्पुरता बांध उभारला होता. पावसाळा सुरू होण्यापूर्वी तो बांध काढणं आवश्यक असतानाही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. यामुळे कृष्णा नदीने पात्र बदलल्याने गट नंबर 175 ते 200 या शिवारातील शेती वाहून गेली. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेत आमदार यड्रावकर यांनी तातडीनं लक्ष घालत प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे त्वरित करावेत व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नुकसान भरपाईची प्रक्रिया तातडीनं सुरू करावी, असे आदेश त्यांनी दिले. महसूल विभागाचे तलाठी दिगंबर शिकलगार तसेच पाटबंधारे विभागाच्या थोरात यांनी घटनास्थळी भेट दिली असून शेतजमिनीची पाहणी करून पंचनामे सुरू करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.